रोटरी क्लब धुळेच्या वतीने बाफना शाळेजवळ चौक सुशोभीकरण करून रोटरी पथचे करण्यात आले शुभारंभ. रोटरी क्लबच्या वतीने धुळे शहरातील बाफना शाळेजवळ असणाऱ्या चौकाचं सुशोभीकरण करून त्याचं रोटरी पथ म्हणून त्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. शिक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या या सुशोभीकरणातून दिसून येत आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. त्याच माध्यमातून शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचा चौक असणाऱ्या बाफना शाळेजवळील चौकाचं सुशोभीकरण करून त्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. शिक्षणाचे महत्त्व विशद करणाऱ्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याप्रसंगी रोटरीचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले की कोणत्याही सामाजिक उपक्रमासाठी रोटरी सदैव अग्रेसर असून रोटरीची सेवाभाव ही अनेक वर्षांची उज्ज्वल परंपरा आहे आणि हीच परंपरा धुळे येथील सर्व रोटरी क्लब समर्थपणे पुढे नेत आहेत. जगभरात रोटरी क्लबच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांच्यासाठी विविध उन्नतीचे उपक्रम राबवले जातात. सामाजिक प्रगतीसाठी रोटरीचे मोठे योगदान असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
सुरुवात झाली. हा रोटरी पथ आहे आणि आम्ही हा रोटरीचा पब्लिक इमेजसाठी लोकांना कळायला पाहिजे अशी एक संस्था आहे जी चांगला काम करतोय. इकडे तीन शाळा आहे म्हणून तुम्ही ते बघितलं, पेन्सिलवरती टाकलाय, ते शाळाचं निर्माण हे शाळेसाठी आहे. आणि दुसरं हा रोटरी पथमध्ये हा रोटरी व्हील जे आहे, रोटरीचं व्हील जे आहे वरती, ते व्हील सगळ्यांना कळायला पाहिजे. हे दिसलं तर हा एक सेवाची संस्था आहे आणि त्यांचं कधी आम्ही गेलो तर आमचं चांगलं काम होईल, चांगलं सेवा सेवा करतात. लोकांना कळायला पाहिजे की इकडे धुळेमध्ये क्लब्स आहे, जे रोटरी क्लब्स आहे ते त्यांचं सेवासाठी आहे आणि ते लोकांना कळलं तर ते लोक अप्रोच करणार आणि त्यांचा मदत जितकं आम्ही होऊ शकतोय तितकं करू शकतोय.